मी जिल्हा पोलीस प्रमुखांना भेटायला यासाठी आलेलो आहे का या राज्यामध्ये न्याय आहे का नाही हेच विचारायला आलो आहे. त्याचं कारण ज्या शेतकऱ्यांचे पैसे बुडालेत, सरकारनं मध्यस्थी करून सुद्धा दहा दहा महिने पैसे मिळत नाहीत आणि ज्याने पैसे बुडवणाऱ्यांना पाठीशी घातलंय ते आज कोल्हापुरात येत आहेत. मग त्यांचं स्वागत कशा पद्धतीनं करावं असं पोलिसांना अपेक्षित आहे हेच विचारायला मी आता जिल्हा पोलीस प्रमुखांच्याकडे आलेलो आहे. जवळपास सांगली आणि कोल्हापूर जिल्ह्यातल्या मिळून आठशेच्या आसपास कार्यकर्त्यांना सकाळपासून ताब्यात घेतलेला आहे. नेमका आम्ही गुन्हा काय केला आहे? काय दरोडा घातला आहे, चोऱ्या केल्यात, काय काय केलं आहे? आणि चोर दरोडेखोर मात्र राजरोसपणानं आज कोल्हापूर जिल्ह्यामध्ये येत आहेत आमच्या जखमेवर मीठ चळायला. त्यांना जमत नव्हतं तर मध्यस्थी का केली, एवढाच आमचा सवाल आहे. नाही, मला ठोस असं हे पाहिजे, खात्री पाहिजे. नुसतं भेटण्यासाठी आम्ही आंदोलन नाही करत. दहा महिने झालं सरकारनं मध्यस्थी करून दिलेला शब्द का पाळला नाही? कारण मुख्यमंत्र्यांच्या एका शब्दाखातर एका फोनवर दहा तास अडवून ठेवलेला राष्ट्रीय महामार्ग आम्ही खुला केलेला होता एका मिनिटामध्ये. मुख्यमंत्र्यांनी काय केलं पुढं? का नाही मध्यस्थी पूर्ण केली? प्रत्येक साखर कारखान्यांना सांगलीच्या आणि कोल्हापूरच्या जिल्हाधिकाऱ्यांना लिहून दिलेलं होतं, आम्ही एक महिन्याच्या आत हे पैसे द्यायला तयार आहोत. सरकारनं का विचारलं नाही, का दिलं नाही पैसे म्हणून? या प्रश्नाची उत्तर आम्हाला पाहिजेत.
अ, जर अ, तुमचं ऐकलं नाही, इथून पुढची भूमिका काय राहणार आहे? पुन्हा एकदा आंदोलनाची भूमिका असणार?
होणारच आंदोलनही होणारच. स्वतः मुख्यमंत्र्यांनी आता हस्तक्षेप केला तर आम्ही विचार करू, परंतु आता आश्वासनावर आम्ही थांबणार नाही.
असं एक चित्र.
आम्ही आंदोलनाला आत्ता इशारा दिलेला नाही. तीन वेळा मुख्यमंत्र्यांना सुद्धा काळी निशाणा दाखवलेली आहेत. बेकायदेशीररित्या पाच दिवस पोलिसांनी कार्यकर्त्यांना कस्टडी पोलीस कस्टडीत ठेवलेलं होतं. आमचा लढा चालूच आहे, परंतु आम्हाला माहिती आहे नाक कधी दाबायचं असते आणि तोंड कधी उघडतंय ते.
नवी मुंबई.
नेमकं काय मला माहिती नाही आणि अपूर्ण माहितीवर बोलणं योग्य नाही. मी नंतर आणि मुळामध्ये शेतकऱ्यांचा माल जो आहे तो ग्राहकांच्यापर्यंत पोचला पाहिजे आणि तो पोचत असताना तिथं जे काही काम करणारे कर्मचारी आहेत ते नियमानंच, त्याचेही काही माथाडींचे नियम आहेत, त्या नियमात आहेत का नाही बघायचं काम प्रशासनाचं आहे.
पण तसा प्रकार असेल तर?
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.